नमस्कार, मी Saee Ghade आणि आजचा आहे मिनी व्लॉग. तर इथे सकाळची तयारी चालू आहे माझी ऑफिसला जाण्याची, म्हणजे जेवण वगैरे बनवण्याची. तर इथे मी राईसचा कुकर लावलेला आहे आणि ज्या ज्यावेळी मेथी घरामध्ये येते, माझं तरी असं आहे की ज्या ज्यावेळी मेथी घरामध्ये येते त्या त्यावेळी म्हणजे मेथीचे पराठे थेपले बनतातच. तर डाळसुद्धा झालेली आहे, वरण आणि मेथीची भाजीसुद्धा झालेली आहे माझी दाण्यांचा कूट टाकून. तर इथे स्वरला ट्युशनला जायचं होतं, त्याच्यामुळे माझे मेथीचे पराठे गरमागरम तयार करणं चालू होतं. आणि त्याचबरोबर मला त्याच्यानंतर मला चपात्यासुद्धा करून घ्यायच्या होत्या. तर हे मेथीच्या थेपल्यांना मस्तपैकी तूप लावून दह्यासोबत खूप छान लागतात मेथीचे थेपले. पण स्वरला आहे ना दह्यासोबत नाही आवडत, त्याला सॉसबरोबर आवडतात. तर त्याला मी तयार ब्रेकफास्ट दिला. त्याच्यानंतर माझी साईडला ते बघता येतं डाळसुद्धा झालेली आहे, वरण गोडं वरण. आणि आता मला ह्या चपात्या टिफिनसाठी म्हणजे स्वरला घरी लागणाऱ्या आणि मा मला आणि ह्यांना टिफिनसाठी असे मी थोडकंच पीठ मळलेले आहे, कारण की संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर मी भाकरीच बनवते, कारण की सकाळच्या चपात्या होतातच म्हणून. आणि वरण हे माझं दोन टायमाचं असतं आणि भाज्या माझ्या दोन टायमाच्या न दोन भाज्या असतात, एक संध्याकाळसाठी आणि एक सकाळसाठी. तर भाजी ही ते आज मी सकाळची एकदाच बनवलेली आहे, संध्याकाळला मला भाजी बनवावी लागणार आहे. तर चपात्यासुद्धा माझ्या इथे झालेल्या आहेत. दुसऱ्या भाजीचा विचार केलेला नाही आहे, कारण की ऑलरेडी उशीर झालेला, त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळीच बघता येईल काय बनवायचं आहे ते.
आणि आता मी.
आणि इथे मी आता दोन थेपले आहेत ते संध्याकाळी म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर स्वरला इव्हनिंगसाठी काहीतरी खायला भूक लागेल, त्याच्यामुळे मी त्याला डब्यात भरून ठेवते. आणि हे ब्रेकफास्ट सचिनचं मी तयार करत आहे, त्यांना दह्यासोबत थेपले खूपच आवडतात. आणि इथे ट्युशनमधून म्हणजे स्कूलमध्ये जाण्याच्या आधी ट्युशनमधून आल्यानंतर स्वर जेवून जातो, त्याच्यामुळे मग त्याचं ताट रेडी करते जेवणाचं. तर मेथीची भाजी आहे, वरण आहे, चपाती आहे, राईस आहे आणि घरामध्ये आणलेलाच होता पायनॅपल, सॉरी पायनॅपल नाही, ॲपल, ॲपल हलवा. तर तो थोडासा मी ठेवलेला आहे त्याला. आणि हे ताट मी झाकूनच ठेवते आणि सोबतच त्याचा इव्हनिंगचा नाश्तासुद्धा मी ठेवलेला आहे, थेपले. तर आमची टिफिन वगैरे आता आम्ही भरून घेणार आणि आता ऑफिसला निघण्याची तयारी. तयारी काय, घाईघाईतच निघावं लागतं. देवपूजा पण घाईघाईमध्येच होते, वेळेच्या आधी कधीच नसतं माझं. तर आमचं दोघांचं मोस्टली निघता निघता म्हणजे ठरवून आम्ही करतच नाही, पण ट्विनिंग असतंच आमचं दोघांचं, मॅचिंग आम्ही <laughs> बहुतेकदा असतोच. तर आम्ही आता निघणार, दोघंही एकाच ट्रेनमध्ये असतो, कधी कधी मागे पुढे असतो.
घरातून निघण्याचं एवढं टेन्शन नसतं, पण कोणती ट्रेन मिळणार आणि मोस्टली ट्रेनमधून चढायला खूप प्रॉब्लेम असतो. पण शनिवार असल्यामुळे ट्रेनला सीट म्हणजे ट्रेनमध्ये सीट मिळालेली आहे, बसण्याचा आनंद घेतलेला आहे. आणि माझ्या बाजूला एकीचा फोन चालू आणि एक मस्तपैकी गाड गाणी ऐकत झोपलेली आहे. माझं डेस्टिनेशन आलेलं आहे आणि मी उतरलेली आहे. आणि आता full full day work, office work. <laughs> तर इथे इव्हिनिंग स्नॅक्समध्ये माझ्याकडे होतं शेव. तर मागच्या मंडळींनी संपवून माझ्या माझ्यासाठी एवढेसेच शेव ठेवलेले आहेत. भूक तर लागतेच संध्याकाळची. तर संध्याकाळी आता ट्रेन पकडून आल्यानंतर आमची जी पार्किंगमध्ये स्कूटी असते ते घेतली आम्ही. आणि अवतार बघू शकता, <laughs> सकाळी एवढं फ्रेश आणि संध्याकाळी कसा अवतार असतो. संध्याकाळी आल्यानंतर मला फक्त राईस लावायचा असतो आणि भाकरी करायची असते. पण आज मला भाजी आज सकाळी नव्हती केलेली, त्याच्यामुळे मला संध्याकाळसाठी मी केलेली आहे वांग्या बटाट्याची रस्सा भाजी. आणि आता राई कु कुकर वगैरे भाताचं लावल्यानंतर मी आता फ्रेश होऊन घेणार आणि मग जेवायला बसणार. तर जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी, गोडं वरण, वांगं बटाटा रस्सा भाजी, सकाळची थोडीशी मेथीची भाजीसुद्धा आहे आणि ठेचा आहे ठेचा. तर छानपैकी असं जेवण रात्रीचं थोडंसंच खायचं, पण ताट असं भरलेलं छान वाटतं बघायलासुद्धा आणि खायलासुद्धा. तर माझं जेवण वगैरे मस्तपैकी आम्ही करून घेतलं आणि भाजी खरंच सुंदर झालेली मस्त. तर जेवण वगैरे झाल्यानंतर सर्व काही आवरून झाल्यानंतर मी नॅचरलचं आईस्क्रीम आणलेलं होतं. तर आम्ही मस्तपैकी मलाईवालं होतं ह्यावेळी, मलाई आईस्क्रीम होतं. तर मी आम्ही तिघांनी आईस्क्रीम खाण्याचं बाऊल रेडी केले, पण आईस्क्रीमचं <laughs> कळेलच पुढे काय झालेलं. डीप फ्रीजरमध्ये ठेवूनसुद्धा आईस्क्रीमची कंडिशन अशी मलाईसारखीच झालेली होती. जसं काही आम्ही मिल्क <laughs> म्हणजे मलाही मिल्क असं पितो आहे असं वाटत होतं. म्हणजे जसं पाहिजे आईस्क्रीम तसं घट्टसर नव्हतं, काही माहीत नाही. पण हे असं पण आता म्हटलं की आणलेलं आहे आणि आता ठेवून का उपयोग आहे, तर मग आम्ही खाऊन घेतलं, म्हणजे आईस्क्रीमचं आईस्क्रीम एन्जॉय केलं. आणि दूध कोल्ड कोल्ड मिल्क असं वाटत होतं, मजा आली. आईस्क्रीम तर एन्जॉय करत खाल्लं. चला तर मी इथेच मिनी व्लॉग एंड होते. तर भेटूया आपण पुन्हा अशाच मिनी व्लॉग किंवा व्हिडिओ रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.